किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आहे, आनंदाची बातमी आहे. pm kisan yojana व namo शेतकरी महासन्मान निधी योजना एकूण चार हजार तुमच्या खात्यामध्ये जमा, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, pm kisan योजनेचा विसावा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू. सोबतच या ठिकाणी namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो देखील तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे शासनाच्या वतीने. आता हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. pm kisan योजने पी एम किसान आणि namo शेतकरी या योजनेचे पैसे तर मिळणार आहेत, या संदर्भात तर माहिती आहेच, परंतु आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या ज्या योजना असतात, वेगवेगळी जी माहिती असते, रोजच्या रोज कृषी च्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी जी काही माहिती देण्यात येते कृषी विभागाच्या माध्यमातून ती आपण पाहत असतो. तर अशाच वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण अपडेटही पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. सोबतच चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशीच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळेल. pm kisan योजनेमध्ये वर्षाला सहा हजार रुपये तुम्हाला मिळतात. त्याच पद्धतीने namo शेतकरी महासन्मान निधीमध्ये देखील तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. एकूण बारा हजार रुपये एकत्रित तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतात या दोन योजनांच्या माध्यमातून. आता pm kisan योजनेचा विसावा हप्ता आणि namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता एकूण चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत या संदर्भातली माहिती आलेली आहे आणि ही माहिती तुम्ही कंटिन्यू करा, व्हिडिओमध्ये पुढे पाहण्यास मिळणार आहे. त्या अगोदर सर्व शेतकरी बांधवांसाठी आणखीन एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. महाडीबीटी पोर्टलवरून कृषी विभागाच्या योजनांचा लाभ मिळत असून ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळख क्रमांकातून शेतकऱ्यांची सर्व माहिती अर्ज करताना जमा होते. त्यामुळे योजनांच्या अर्जाची पडताळणी करताना यापुढे सात बारा आणि आठ अ उतारा अपलोड करण्याची गरज नसल्याचे निर्देश कृषी आयुक्त सूरज मांढरे यांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तर शेतकरी बांधवांना आता सातबाऱ्याची गरज पडणार नाही, बरोबर आहे. सातबारा आणि उतारा याची तुम्हाला आता गरज पडणार नाही, अशा पद्धतीचीच अपडेट आलेली आहे. राज्यातील काही तालुका अधिकाऱ्यांनी हे उत्तर या सॉरी पहा राज्यातील काही तालुका अधिकाऱ्यांनी हे उतारे अपलोड केलेले नसल्याने संबंधित शेतकऱ्यांचे अर्ज नाकारले होते. यामध्ये अर्जामध्ये प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर लाभ देण्यात येत असल्याने या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर कशा संदर्भात नेमकी ही अपडेट आहे पाहू शकता.
आता फक्त ओळख क्रमांक सांगा, सातबारा उतारा गरज नाही. सातबारा उतारा नको आहे आता शासनाला. तुम्हाला फक्त आता काय विचारलं जाणार आहे तर आता फक्त तुमच्याकडून ओळख क्रमांक विचारला जाणार आहे. ज्या पद्धतीने आधार क्रमांक तुमचा महत्त्वपूर्ण आहे, सामान्य नागरिकांसाठी आधार क्रमांक महत्त्वाचा आहे, त्याच पद्धतीने आता शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण असणार आहे तो म्हणजे तुमचा ओळख क्रमांक, डिजिटल ओळख क्रमांक. कोणता डिजिटल ओळख क्रमांक तर फार्मर I D कार्डवरील तुमचा डिजिटल ओळख क्रमांक शा शासनाने तुमच्यासाठी बंधनकारक केलेला आहे. आता प्रत्येक ठिकाणी सातबारा उतारा देण्याची गरज नाही, फक्त ओळख क्रमांक दाखवायचा आहे. ॲग्रीस्टॅकवर ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत जे फार्मर I D card तुम्हाला देण्यात येत आहे त्या फार्मर I D कार्डवरील ओळख क्रमांक तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. ॲग्रीस्टॅक हीच राज्यातील शेतकऱ्यांची आता ओळख झालेली आहे. नेमकी पहा, ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये शेतकऱ्यांना कशासाठी हे ओळख क्रमांक देत आहेत किंवा कशासाठी हे कार्ड देण्यात येत आहे, तर सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी तर हे बंधनकारक आहेच, परंतु शेतकऱ्याची सर्व माहिती जी आहे ती तुमच्या पिकापासून ते तुमच्या जमिनीपर्यंतची सर्व माहिती ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची ओळख क्रमांकाच्या माध्यमातून शासनाकडे जमा असणार आहे. अशी आहे ही प्रक्रिया. कृषी विभागाच्या विविध योजनांतर्गत लाभार्थी निवड डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. यंदापासून कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला आहे. त्यानुसार महाडीबीटी पोर्टलवर शेतकरी नोंदणी या ओळख क्रमांकाच्या माध्यमातून करत आहेत. लाभार्थी निवड प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर करण्यात येत आहे. लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर शेतकऱ्यांना आवश्यक कागदपत्रे अपलोड केल्यानंतर सहाय्यक कृषी अधिकारी आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांमार्फत अर्जाची व कागदपत्रांची छाननी करण्यात येते. मात्र ही छाननी करताना शेतकऱ्यांचा सात बारा उतारा, अ आठ अ उतारा, त्याचबरोबर आधार क्रमांक ही कागदपत्र डी बी टी पोर्टलवर अपलोड न केल्याने केल्यामुळे क्षेत्रीय स्तरावरून त्यांच्या अर्जामध्ये त्रुटी काढून माघारी पाठवले जात आहेत. तर आता इथून पुढे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला सातबारा उतारा देण्याची गरज नाही, फक्त डिजिटल ओळख क्रमांक दिला तरी तुमचं काम होणार आहे. अर्ज परत पाठवता पाठवल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर हे निर्देश दिलेले आहेत. काही ठिकाणी शेतकऱ्यांसाठी या संदर्भात महत्त्वपूर्ण सूचना देखील शासनाने दिलेल्या आहेत. ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी वारंवार आव्हान देखील देण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना आहेत. त्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्याकडे ॲग्रीस्टॅक योजनेचा ओळख क्रमांक असणं. आता आपण तुम्ही पाहत असाल व्हिडिओत आहे आपला पी एम किसान योजना आणि namo शेतकरी योजनेचा. मग पण आपण ह्या ॲग्रीस्टॅकची माहिती का पाहत आहोत? तर ॲग्रीस्टॅक अंतर्गत जो ओळख क्रमांक, जे फार्मर I D card तुम्हाला मिळणार आहे, हे असल्याशिवाय तुम्हाला पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता मिळणार नाही. सोबतच namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता देखील मिळणार नाही. हे दोन हप्ते तर सोडाच, परंतु कोणत्याच योजनेचा लाभ मिळणार नाही. ना पीक विमा मिळणार, ना पीक कर्ज मिळणार, काहीच तुम्हाला मिळणार नाही जर तुमच्याकडे फार्मर I D card नसेल तर. त्यामुळे तुमच्या आता लक्षात आलेलं असेल की फार्मर I D किती गरजेचं आहे. तर आणखीनही जे माझे शेतकरी बांधव राहिलेले आहेत फार्मर I D काढायचे, त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आज देखील रजिस्ट्रेशन सुरू आहे, तर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आता आपला मेन आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीही जमा होणार. सगळ्यात मोठा प्रश्न, पैसे वाढवून मिळणार मिळणार नाही? तर पैसे तर सध्या वाढवून मिळणार नाहीत, परंतु जो विसावा हप्ता आहे हा तुम्हाला अठरा तारखेपर्यंत या ठिकाणी पहा ही प्रोसेस सुरू करण्यात येईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अठरा ते वीस दरम्यान हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा करण्यात येईल अशी शक्यता आहे. शासनाच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता अठरा ते वीस तारखेच्या दरम्यान जमा होईल, अठरा ते वीस तारखेपर्यंत जमा होईल. आणि राहता राहिला प्रश्न namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता, तर हे दो म्हणजे पी एम किसान योजनेचा हप्ता आल्याच्या नंतरच लगेचच तुम्हाला हे पैसे येणार आहेत दोन ते तीन दिवसामध्ये. सध्या तरी शक्यता कमी आहे दोन्ही हप्ते एकत्र येण्याची. जर महाराष्ट्र राज्यामधून हे पैसे वितरित करण्यात आले तर मात्र दोन हप्ते एकत्र येतील, परंतु जर इतर राज्यातून हे पैसे वितरित करण्यात आले तर अगोदर पी एम किसान योजनेचा हप्ता येईल आणि त्यानंतर namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शासनाकडून जमा करण्यात येईल.